नमस्कार महाराष्ट्रातील तमाम माता भगिनींचं लाड व्हिडिओमध्ये स्वागत आहे लाडकी बहीण योजनेच्या या व्हिडिओमध्ये अतिशय आनंदाची बातमी सर्व लाडक्या बहिणींसाठी आलेली आहे ऑनलाईन याद्या तुमच्या जाहीर झाल्यात त्या ऑनलाईन याद्या आल्यानंतर तुम्ही आता पात्र आहात किंवा अपात्र आहात तुम्हाला या ठिकाणी पाहता येणार आहे ऑनलाईन पद्धतीने बघा दोन मिनिटामध्ये आपण तुमच्या मोबाईलवर तुम्ही कशा पद्धतीने पाहू शकता त्याची माहिती आपण या व्हिडिओमध्ये घेणार आहोत सर्वात अगोदर माहिती तुम्हाला आपल्या चॅनलच्या माध्यमातून दिली गेली आहे त्यासाठी सर्व माता भगिनींनी लगेच व्हिडिओला लाईक ला ला करून टाका चॅनेलला पण सबस्क्राईब करून घ्या लाडकी बहीण योजनेच्या बारीक बारीक अपडेट्ससाठी सर्वांना त्या ठिकाणी सूचना आहे लवकरात लवकर, लवकर चॅनलला सबस्क्राईब करून घ्यायचे तर बघा ऑनलाईन पद्धतीने याद्या जाहीर झाल्या तुम्ही पाहू शकता बघा मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना लाभार्थी यादी या ठिकाणी आलेल्या आहेत कशा पद्धतीने ऑनलाईन पाहिजे आहे त्याची माहिती आपण या व्हिडिओच्या माध्यमातून पाहणार आहोत सर्वांनी लगेच व्हिडिओला लाईक करून टाका आणि आँ� चॅनेलला पण सबस्क्राईब करून टाका आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर पण करून टाका आता बघा कशा पद्धतीने ऑनलाईन ह्या ज्या काही यायद्या आहेत त्या पाहायच्या त्याची त्या माहिती आपण ह्या व्हिडिओच्या माध्यमातून पाहूया तर लगेच व्हिडिओला सुरुवात करूया तर बघा सर्व माता भगिनींनी या ठिकाणी सर्वात अगोदर तुमच्या मोबाईलमध्ये क्रोम हे ॲप्लिकेशन असेल ते ओपन करायचं आहे क्रोम ॲप्लिकेशन ओपन केल्यानंतर बघा या ठिकाणी तुम्हाला सर्च बॉक्स दिसते बघा या ठिकाणी सर्च फॉर ओर टाईप युअर एल यावर तुम्हाला क्लिक करायचं आहे यावर क्लिक केल्यानंतर या ठिकाणी बघा तुम्हाला काय सर्च करायचं आहे या ठिकाणी तुम्हाला सर्च करायचं बघा धुळे म्युन्सिपल कॉर्पोरेशन बघा या ठिकाणी तुम्हाला सर्च करायचं आहे धुळे म्युन्सिपल कॉर्पोरेशन धुळे म्युनिसिपल कॉर्पोरेशन ठीक आहे म्युनिसिपल कॉर्पोरेशन धुळे म्युन्सिपल सॉरी या ठिकाणी बँक झालं आहे एक मिनटं तर बघा सर्व माता बघिनी पाहू शकता धुळे म्युन्सिपल कॉर्पोरेशन सर्च केल्यानंतर या ठिकाणी बघा या ठिकाणी तुम्हाला पाहायला मिळते बघा मुख्यमंत्री माजी बहीण योजनेच्या या ठिकाणी याद्या आहेत यावर क्लिक करायचं आहे यावर क्लिक केल्यानंतर तुमच्यासमोर बघा अशा पद्धतीने ह्या ज्या काही याद्या आहेत त्या ओपन होणार आहेत जर आपण ह्या ठिकाणी पाहिलं तर बघा अशा पद्धतीने ही जी काही संपूर्ण वेबसाईट आहे ती लोड होईल लोड झाल्यानंतर तुम्हाला खाली पाहायला मिळते बघा मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण लाभार्थी यादी ठीक आहे तर अशा पद्धतीने लाभार्थी याद्या आलेल्या आहेत यानंतर बघा पाहू शकता एकूण जे पंधरा याद्या आहेत या ठिकाणी बघा एकूण पंधरा याद्या ज्या आहेत त्या आलेल्या आहेत आता यामध्ये कुठल्याही एका यादीवर आपण डाउनलोड क्लिक करायचं आहे डाउनलोडवर क्लिक केल्यानंतर तुमच्यासमोर ती यादी त्या ठिकाणी डाउनलोड होईल डाउनलोड झाल्यानंतर ही जी काही यादी आहे ती संपूर्ण यादी तुमच्यासमोर ओपन होणार आहे बघा कशा पद्धतीने तर बघा संपूर्ण यादी तुमच्यासमोर ओपन झाली आहे जर आपण या ठिकाणी पाहिलं तर बघा धुळे महानगरपालिका मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना लाभार्थी यादी आहे ठीक आहे आता ह्यामध्ये बघा कशा पद्धतीने माहिती पाहू शकता सर्वात अगोदर तुम्हाला या ठिकाणी वाढनुसार या याद्या पाहायला मिळत आहेत सर्वात अगोदर तुम्हाला नाव पाहायला मिळेल पत्ता तुमचा पाहायला मिळेल मोबाईल क्रमांक त्यानंतर जर आपण पुढे पाहिलं तर जन्मतारीख आहे नंतर आधार क्रमांक आहे पिनकोड जिल्हा तालुका गाव जी माहिती तुम्ही भरलेली आहे लाडकी बहीण योजनेच्या नारीशक्तीदूत ॲपमध्ये जी तुम्ही माहिती भरलेली आहे महिलेच्या लग्नापूर्वीचं नाव नारीशक्तीचा प्रकार व्यवहिक स्थिती काय आहे योजनानंतर विभाग बँकेचं नाव नंतर आय पी एस सी कोड बँक खाते क्रमांक आणि जमा राशी म्हणजे जी, जी राशी म्हणजे जे काही अकाउंटमध्ये तुमचे पैसे जमा होतील त्याची देखील माहिती या ठिकाणी तुम्हाला दिली जाणार आहे तर अशा पद्धतीने या ज्या काही यादी आहेत त्या जाहीर झाल्यात आता बघा मी कालच तुम्हाला अपडेट दिली होती सर्वात अगोदर तुम्हाला आपल्या चॅनलच्या माध्यमातून माता आता अपडेट दिली होती की यादी जी आहे ते जाहीर झाल्या आहेत त्या धुळ्याच्या होत्या आता बघा धुळ्याची यादी ऑनलाईन देखील या ठिकाणी आलेल्या आहेत अशाच पद्धतीने महाराष्ट्रातील तमाम ज्या काही माताभगिनी त्यांनी अर्ज केलेले आहेत पुणे असेल नाशिक असेल धुळे असेल ठाणे आहे जळगाव आहे नंतर परभणी अकोला वर्धा सिंधुदुर्ग रत्नागिरी तर अशा ज्या काही याद्या आहेत या संपूर्ण ज्या काही याद्या आहेत त्या ऑनलाईन पद्धतीने त्या ठिकाणी येणार आहेत त्या याद्या जशा जेथील ज्या ज्या जिल्ह्यांच्या याद्या उपलब्ध होतील तशा सर्वात अगोदर अपडेट तुम्हाला आपल्या चॅनलच्या माध्यमातून दिली जाणार आहे त्यासाठी सर्व माता भगिनींनी लगेचच या व्हिडिओला लाईक ला ला करून टाका आणि चॅनेलला पण सर्वांनी सबस्क्राईब करून घ्या जशा जाहिद्या येतील तशीच अपडेट तुम्हाला आपल्या चॅनेलच्या माध्यमातून सर्वात अगोदर दिल जाणार आहे तर सर्वांनी लगेच चॅनलला सबस्क्राईब करून घ्यायचं आहे त्यासोबतच तुम्ही कोणत्या जिल्ह्यामधून अर्ज केलेला आहे ते तुम्ही कमेंट बॉक्समध्ये लिहून पाठवायचं जर तुम्ही पुण्यामधून अर्ज केला असेल तर पुणे लिहून पाठवा नाशिकमधून अर्ज केला असेल तर नाशिक लिहून पाठवा जर तुम्ही धुळ्यामधून अर्ज केला असेल तर धुळे लिहून पाठवा जर तुम्ही जळगावमधून अर्ज केला असेल तर जळगाव लिहून पाठवा जर तुम्ही परभणीमधून अर्ज केला असेल तर परभणी लिहून पाठवू शकता आणि जर तुम्ही वर्ध्यामधून अर्ज केला असेल तर वर्धा लिहून शकता म्हणजे जेणेकरून ज्या ज्या याद्या जसे याद्या उपलब्ध होतील तसे तसे तुम्हाला अपडेट आपल्या चॅनलच्या माध्यमातून सर्वात अगोदर दिली जाणार आहे तर बघा सर्वात अगोदर अपडेट तुम्हाला आपल्या चॅनलच्या माध्यमातून दिली गेले सर्व माता भगिनी लगेच व्हिडिओला लाईक करा ला लाईक करून टाका आणि या चॅनलला आपण सबस्क्राईब करून घ्या लाडकी बहिन योजनेच्या संपूर्ण अपडेटसाठी सर्वात अगोदर तुम्हाला आपले अपडेट आपल्या चॅनलच्या माध्यमातून दिली जात असते तर सर्व माता भगिनींनी लगेच चॅनेलला सबस्क्राईब करून घ्या आपण पुन्हा एकदा भेटूया पुढच्या ऑडिओमध्ये लाडकी बहिन योजनेची नवीन अपडेट घेऊन अशाच पद्धतीची माहिती घेऊन तोपर्यंत धन्यवाद